मित्रांनो, आपण आयुष्यभर काम का करतो, आयुष्यभर पैसे का कमवतो? आपल्याला अशी कोणती गोष्ट आहे जी सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे आपल्या आयुष्यामध्ये? ती म्हणजे आनंद, ती म्हणजे आपलं काहीतरी चांगलं वाटणं, ती म्हणजे पीस ऑफ माइंड, बरोबर? या सगळ्याच गोष्टींसाठी तर आपण सगळं काही करतोय. पैसा कमवतोय का? कारण की मला आनंदाने जगता येईल नंतर. आपण शिक्षण घेतोय का? कारण की मला आनंदाने जगता येईल नंतर. आपण काहीही करतोय का? कारण की मला आनंदाने जगता येईल नंतर आणि मला पीस ऑफ माइंड भेटेल, एक शांतता भेटेल, एक चांगलं काहीतरी वाटेल, माझ्या मनाला चांगलं वाटेल. तर या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंटच आहेत. पण एवढा वेळ का थांबायचं? ह्या गोष्टी तुम्हाला आत्ताच्या आत्तासुद्धा भेटू शकत्या. तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण अशा तीन सवयी ज्या तुम्ही जर फॉलो केला तर तुम्हाला जी शांती, जी मनाची शांती तुम्ही म्हणता, जो आनंद म्हणता, तो तुम्ही याला इन्स्टंटली भेटू शकेल. किंवा ते एक चांगलं फील करून घ्यायचं असेल तर या तीन सवयी नक्की फॉलो करा. बघा, तुम्हाला आनंदी राहण्यासाठी कोणत्याही मटेरियलिस्टिक गोष्टीची गरज नाही पडणार. या तीन सवयी खूप इम्पॉर्टंट आहे आणि या खूप जास्त फायदेशीर आहे. तर मित्रांनो, पहिली सवय म्हणजे प्रॅक्टिसिंग ग्रॅटिट्यूड. आता बघा मित्रांनो, आपण कायम निगेटिव्ह गोष्टींकडे बघतो, कायम आपल्यासमोर निगेटिव्ह गोष्टी असतात. सकाळी खूप साऱ्या घरांमध्ये बातम्या लावल्या जातात, तर त्याच्यात काय असतं? काहीतरी पॉझिटिव्ह सांगताय नाही, खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी, कोणीतरी चोरी केली, कोणीतरी काही केलं, कोणी कोणाला मारलं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात, बरोबर? किंवा तुम्ही मित्रांमध्ये गेला, मित्र म्हणतो मला जॉब नाही लागत आहे, मला हे नाही होते, सगळ्या निगेटिव्ह गोष्टी की अरे जगच असं आहे, पॉलिटिक्स असं आहे, या गोष्टी अशा आहे, टेक्नॉलॉजी येऊ राहिली तर ते चांगलं नाही आहे, सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. मग मला सांगा, तुम्हाला आनंदी कसं वाटेल, तुम्हाला चांगलं कसं वाटेल, आतून चांगलं का वाटेल तुम्हाला? काय काही तुम्ही देतच नाही ना. जर तुम्ही ब्रेनमध्ये कायम निगेटिव्ह गोष्टी घालताय, जर कायम तुम्ही तुमच्या आतमध्ये निगेटिव्ह गोष्टी टाकताय तर तुम्हाला चांगलं का वाटेल? बेसिक लॉजिक एक नाही. सो त्यासाठी गरज असते ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करण्याची. आता ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? म्हणजे सिम्पलमध्ये सांगायचं तर आभार व्यक्त करणं. कोणाचे? निसर्गाचे करू शकता, तुम्ही ज्या देवाला म्हणतात त्या देवाचे करू शकतात. आणि कशासाठी? की तुम्हाला जे काही भेटले आयुष्यात त्या गोष्टींसाठी. कारण की आपलं लक्ष कायम ज्या गोष्टी आपल्याकडे नाही आहेत त्या गोष्टींकडे असतं. समजा मित्रांनो, तुम्हाला राहण्यासाठी तुमच्याकडे घर आहे, आता ही किती मोठी गोष्ट आहे. खूप सारे लोक आहे ज्यांना घर नाही राहण्यासाठी, तुम्हाला दोन वेळेचं अन्न भेटतंय. खूप सारे लोक आहे ज्यांना अन्नसुद्धा भेटत नाही, अन्न सोडा पाणीसुद्धा प्यायला भेटत नाही. खूप सारे लोक आहे ज्यांच्याकडं तुमच्याकडे जसे मित्र आहे तसे मित्र नाही आहे, किंवा खूप सारे लोक जसं तुमच्याकडे एखादा पार्टनर आहे तो पार्टनर त्यांच्याकडे नाही आहे. सो या छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही ग्रॅटिट्यूड व्यक्त करू शकता, एक ग्रेटफुल, एक आभार व्यक्त करू शकता. आता होतं काय, जेव्हा आपण आभार व्यक्त करतो ना, आपला जो फोकस आहे तो नेगेटिव्ह गोष्टींकडे निघून पॉझिटिव्ह गोष्टींकडे जातो. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टींकडे जातो आणि मग आपल्याला भारी वाटतं, आपल्याला आनंदी वाटतं. एक सिम्पलचं एक्झाम्पल देतो. जेव्हा कधी तुम्ही काहीतरी घर घेता किंवा गाडी घेता किंवा गाडीने चाललेले आहात, ठीक आहे. आता तुम्हाला असा एक माणूस दिसतो ज्याच्याकडे काहीच नाही, फाटके कपडे, आज काहीतरी थोडंसं विचित्र दिसतंय, तेव्हा मी असं नाही म्हणत असं वाटलं पाहिजे, पण तेव्हा बघा तुम्हाला जर तुम्ही तुमच्या गाडीकडे बघितलं, तुमच्या घराकडे बघितलं, थोडं वाटतं की यार किती भारी आहे ना माझं, माझ्याकडे घर आहे, बिचाऱ्याकडे घर तर नाही आहे.
बरोबर? तेव्हा आतल्या आत का होईना तुम्हाला थोडंसं चांगलं वाटतं. मी असं नाही म्हणत आहे त्या व्यक्तीला तुम्ही नाव ठेवताय, त्या व्यक्तीवर तुम्ही केअर्स करताय, असं नाही म्हणत आहे. मी असं म्हणते जेव्हा तुमचा फोकस तुमच्याकडे ज्या गोष्टी त्याच्यावर येतो तेव्हा तुम्हाला आनंदी वाटतं. सो हीच गोष्ट फक्त आपल्यासाठी अप्लाय करायची, म्हणजे प्रॅक्टिसिंग ग्रॅटिट्यूड, म्हणजे आभार व्यक्त करायचे. जेव्हा सकाळी उठाल किंवा कधीही जेव्हा तुम्हाला सॅड वाटेल तेव्हा फक्त स्वतःचा फोकस अशा गोष्टींवर आणा ज्या गोष्टी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. दुसरी सवय मित्रांनो, थोडीशी फिजिकल ॲक्टिव्हिटी, ती पण रोज. आता बघा मित्रांनो, आजकालचे जे कामं आहे ती सगळे डेस्क जॉब आहे, म्हणजे तुम्हाला बसून कामं करावं लागतात. मी सुद्धा एडिटिंग वगैरे करतो, स्क्रिप्टिंग करतो, खूप वेळा बसून असतो मी. आता बसून असल्यामुळे होतं काय की आपल्या शरीराला जे काही व्यायाम पाहिजे, जे काही हालचाल पाहिजे ती भेटत नाही. आणि असंही म्हणतात जास्त वेळ बसणं म्हणजे शंभर सिगरेट ओढल्यासारखं आहे. सो जर तुम्ही सिगरेट जर नसेल ओढा तर तुम्ही जास्त वेळ बसत असाल तरीसुद्धा त्याचे हेल्थ प्रॉब्लेम तेवढेच घातक आहे जेवढे तुम्ही जेव्हा शंभर सिगरेट ओढता तेव्हा असेल. सो करायचं काय मित्रांनो की थोडीशी फिजिकल ॲक्टिव्हिटी करायची, म्हणजे कुठेतरी वॉकला जा. दो रोज जर तुम्ही फक्त पंधरा मिनटं वॉक जर केला ना त्याचे एवढे हेल्थ बेनिफिट आहे, मी तुम्हाला सांगू नाही शकत सध्या, पण एवढे हेल्थ बेनिफिट आहे जर तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला खूप सारे भेटतील. आत्ता सांगायला लागलं तर खूप जास्त व्हिडिओ मोठा होईल. सो एवढंच सांगतोय, जर गुगलला फक्त जाऊन सर्च करा की जर रोज पंधरा मिनटं वॉक केला तर काय काय बेनिफिट भेटतात, फक्त एवढं जाऊन सर्च करा, खूप जास्त बेनिफिट्स आहे. तर सिम्पल रिझन आहे मित्रांनो की जेव्हा आपण बसून असतो कायम आपल्या बॉडीला स्ट्रेच नाही भेटत, काही भेटत नाही, एंडोर्फिन रिलीज नाही होत, चांगले केमिकल जे ब्रेनमध्ये रिलीज व्हायला पाहिजे, जे फिजिकल ॲक्टिव्हिटी केल्यावर होतं ते होत नाही. त्यामुळे आपल्याला कधी कधी दुःखी वाटतं, विनाकारण दुःखी वाटतं, विनाकारण आपण स्ट्रेसमध्ये जातो. का? कारण की हालचालच नाही शरीराची, त्यामुळे. सो कधीही जर विनाकारण दुःखी वाटत असेल तर थोडीच फिजिकल ॲक्टिव्हिटी करा, एक वॉक करा किंवा थोडंसं एक जागेवरच उड्या मारा, हे सुद्धा केलेलं चालेल. किंवा आत्तासुद्धा एक सिम्पल स्ट्रेचिंग करून बघा, फक्त असे हात थोडेसे असे इकडे तिकडे करा, बघा थोडंसं आहे ना भारी वाटतं. आता तिसरी सवय मित्रांनो, खूप सोपी सवय आहे आणि ती म्हणजे लोकांना समोरासमोर जाऊन भेटा. जे तुमचे लव्ह वन्स आहे, म्हणजे ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता, जे तुमचे जवळचे, त्यांना समोरासमोर जाऊन भेटा. हे व्हिडिओ कॉल किंवा फोनवर चॅट करणं हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला समोरासमोर जाऊन भेटतो ना, तो अनुभव एक वेगळाच अनुभव असतो. कारण की मित्रांनो, चॅटिंग जेव्हा करता तुम्ही एखाद्या व्हॉट्सअपवर करताय किंवा कोणत्याही एखाद्या ॲपवर चॅटिंग करताय, तुम्हाला पुढचे इमोशन्स नाही कळत, किंवा व्हिडिओ कॉलवर बोलताय तेव्हा ती फिलिंग नाही आहे जी समोरासमोर आल्यावर येते. सो समोरासमोर जाऊन बोला, तुमच्या मित्रांशी, त्यांच्याशी समोरासमोर जाऊन बोला, त्यांच्याशी कनेक्ट करा. कारण की अशा खूप साऱ्या स्टडीज झालेल्या ज्यामध्ये हे सिद्ध केलेलं आहे की जे लोक कायम एकटे असतात, जे लोकांशी कनेक्ट होत नाही. आता लोकांशी म्हणजे असं नाही म्हणत आहे की तुम्ही जाऊन प्रत्येकाशी बोलत बसा, जे तुमच्या जवळचे, जे तुम्हाला सर्वात जास्त जवळचे वाटतं, ॲटलिस्ट त्यांच्याशी तरी स्वतः जाऊन भेटा आणि भेटून बोला. कारण की ती स्टडी असं म्हणते जेव्हा तुम्ही कायम एकटे असतात, कोणाशीच बोलत नाही, कोणाशीच नाही पाहिजे, जे जवळचे त्यांच्याशी सुद्धा नाही, तर तुमचे दुःखी होण्याचे चान्सेस सर्वात जास्त असतात. सो मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ समराईज करायचं तर पहिली सवय म्हणजे आभार व्यक्त करा, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. दुसरी सवय म्हणजे थोडी फिजिकल ॲक्टिव्हिटी, रोज काही ना काहीतरी करा, एक पंधरा मिनटं चालले तरी चालेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की लोकांशी समोरासमोर भेटा, कनेक्ट करा लोकांशी. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर एक छोटंसं काम करा माझ्यासाठी, ते म्हणजे लाईक करा आणि सबस्क्राईब करा या चॅनलला, कारण की याच्यापासून मला थोडासा फायदा भेटतो.